नमस्कार, मी मंगेश सावंत, Kokan cho maggi चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण आज आजचा आपला ब्लॉग म्हणजे साई पालखी निमित्तच आहे. आता कसं रामनवमीचा सण आला तर मुंबईतल्या मानाच्या पालख्या असतात, ह्या शिर्डीसाठी प्रस्थान करतात. त्यात शनिवारी साईलीला पालखी लालबागची ही शिर्डीसाठी रवाना झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हटलं म्हणजे रविवारी साई सेवक दादरची ही देखील शिर्डीसाठी रवाना झाली. ह्या मोठ्या मोठ्या पालख्या आहेत, त्या मानाच्या पालख्या म्हणून ओळखल्या जातात. त्यातलीच एक घाटकोपर भटवाडीमधली एक साय भट घाटकोपर भटवाडीमधली साई दर्शन पालखी, तिचा आज प्रस्थान होणार आहे शिर्डीसाठी. तर त्याचे काही क्षण आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघू आता आपण पुढे पुढे. आता मी ऑफिसमधनं सुटलोय, तसाच डायरेक्ट पालखीसाठीच चाललो आहे. तुम्हाला जास्तीत जास्त दर्शन देण्याचा मी या ब्लॉगतर्फे प्रयत्न करेन. धन्यवाद.
आपला आजचा ब्लॉग हा खूप मोठा होणार आहे. साईंचा ब्लॉग म्हटला तर हा मोठा तर झालाच पाहिजे. आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर नक्की त्यावर तुमची प्रतिक्रिया द्या. आणि हां, तुम्हाला जर खरंच मनापासून वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आता आपण पुढील ब्लॉग एन्जॉय करू. धन्यवाद.
आता साई दर्शन पालखीचं आगमन इथे झालेलं आहे, ते तुम्हाला दाखवण्याचं बघा. ही पहिली निशाणी बाबांची.
चंदन का तूने तिलक लगाया, पानी से तूने दीपक जलाया.
Sai Baba की, साईनाथ महाराज की
जय.
ए नका थांबू कुणी, मला अडवू नका कुणी, मी तर जाणार, मी तर जाणार. शिर्डीच्या या साई देवाचं माझ्या बाबाचं दर्शन घेणार, मी तर जाणार. आई बाबा घरदार प्यारा तो माझ्या घराला, त्याच्या विना या जगण्या अर्थ नाही सांगतो मी तुम्हाला. नका आडकाठी करू माझी वाट धरू, मी तर जाणार, लाडू खाणार, मी तर जाणार, दर्शन घेणार, मी तर जाणार, मी तर जाणार, मी तर जाणार.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
हे साईनाथ रे, हे शंभूनाथ रे, बालरूपी साई शिर्डीला आले, बागकाम करी काशी विश्वनाथ. हे साईनाथ रे, हे शंभूनाथ रे, साई साई हा भक्ता घरी, दीन दुखितांचा हा श्री हरी. साई साई हा साई.
पाय टाका तुम्ही शिर्डीत, साई होईल तुमचा अंकित. पाय टाका तुम्ही शिर्डीत, साई होईल तुमचा अंकित. नाही पडणार नाही चंदन धूप परी. केला देव पाण्याने तो पेटविला. कधी केल्याच्या घरी कधी पालखी साई पालखी पालखी निघाली शिर्डीला.
ओम साई श्री साई जय जय साई. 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 ओम साई श्री साई जय जय साई.
ना कसलीच आबाळी देवा धन्य तुझी वारी.
ना कसलीच आबाळी देवा धन्य तुझी वारी.
बाळ म्हणे तू देव माझा मी तुझाच वारकरी.
बाळ म्हणे तू देव माझा मी तुझाच वारकरी.
माझे चुकले रे काही जरी नको दाखवू पाट, नको दाखवू पाट. सुदबुद हरली तहान भूक सरली पाहुनी पालखीचा थाट.
ओम साई श्री साई जय जय साई. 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 ओम साई श्री साई जय जय साई.
चलो लेके चलो रे sai palkhi, चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है. चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है.
चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है. चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है.
ओ, चलो बुलावा साई का आया,
जय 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 साई राम.
चलो बुलावा साई का आया, खुशियों का दिन आया है. चलो लेके चलो रे sai palkhi, चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है.
चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है. चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है.
करो तैयारी अब चलने की, कोई न बाकी काम रहे,
कोई न बाकी काम रहे, कोई न बाकी काम रहे।
अरे चलो रे भक्तों सब मिलजुल कर साई का पैगाम है ये,
साई का पैगाम है ये, साई का पैगाम है ये।
कितने दिनों के बाद है देखो,
जय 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 साई राम।
कितने दिनों के बाद है देखो शुभ अवसर ये आया है। चलो लेके चलो रे sai palkhi, चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है।
चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है। चलो लेके चलो रे sai palkhi, sai baba ने शिरडी बुलाया है।
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खूळ लागले. मन वेडे म्हणित माझे साईनामाचे खूळ लागले. श्रद्धा सबुरी हा साई मंत्र, श्रद्धेत माया लाभे होशी अनंत.
श्रद्धा सबुरी हा साई मंत्र, श्रद्धेत माया लाभे होशी अनंत.
सबुरीची ही वाट चाल, साईनाथाचे गुणगान. सबुरीची ही वाट चाल, साईनाथाचे गुणगान. मन वेडे म्हणित माझे साईनामाचे खूळ लागले.
बाबा साई भोला साई अल्ला साई मौला साई.
बाबा साई भोला साई अल्लाह साई मौला साई.
ओ बाबा साई भोला साई अल्ला साई मौला साई.
बाबा साई भोला साई अल्लाह साई मौला साई.
नाम जपीत मन माझे साई नामाचे खुळ लागले. नाम जपीत मन माझे साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले. तूच आमचा पाठी राखा तूच रे विधाता, the less वैभव सारे तूच घडविता. नाथांच्या साईनाथा सखा भगवंता, सांभाळ भक्तांचा करी तू कृपावंता. हे भोळ्या साईनाथा हे भोळ्या साईनाथा भक्तांचा वाली, तू भक्तांचा वाली, भक्तांचा वाली. मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साई नामाचे खुळ लागले.